सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राहता तालुक्यातील हसनापूर लोणी परिसरामध्ये गोत्राळ वस्तीजवळ हॉटेल गारवा परिसरात बिबट्याच्या बछड्याला अज्ञात वाहनानं धडक दिल्यामुळं या बछड्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती प्राणीमित्र विकास म्हस्के यांच्यामार्फत वन विभागाला मिळाली. त्यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पंचनामा केलाय. अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये ठार झालेला बछडा हा अंदाजे दोन ते तीन महिन्यांचा असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. तर इथं नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. वृत्तसंकलन विभाग C news Marathi, लोणी.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.